रोजगार हमी योजना तळागाळातील वंचित घटकांसाठी लोककेंद्रित मागणीप्रधान कामाची निवड करण्याचे स्वातंत्र्य आणि रोजगाराचा हक्क म्हणून तयार केलेली आहे. ही योजना आहे, परंतु भोरटेक ग्रामपंचायतीमध्ये रोहयो अंतर्गत केल्या जाणाऱ्या कामात भ्रष्टाचार असल्याच्या आरोपींखाली भोरटेक येथील ग्रामस्थांनी सन 2019 ते 2024 पर्यंत रोहयो अंतर्गत आर्थिक गैरव्यवहार झाल्याची शंका आल्याने रोजगार हमी योजनेच्या कामांचा संपूर्ण चौकशी अहवाल मागितला असता न मिळाल्याने स्वप्नील जाधव, रमेश शामराव शिरसाट, प्रदीप जाधव, योगराज जाधव आदी ग्रामस्थ हे अमरण उपोषणास बसले आहेत. त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की भोरटेक येथे रोहयो योजनेअंतर्गत झालेल्या कामांची चौकशी व्हावी अशी मागणी अर्ज आम्ही 5 ते 6 महिन्यापूर्वी दिली होती. तरी देखील संबंधित अधिकाऱ्यांनी तसेच कर्मचाऱ्यांनी सदर माहिती देण्यास टाळाटाळ करीत असून संबंधित कामाची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी भोरटेक येथील ग्रामस्थ हे अमरण उपोषणाला बसले आहेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
भोरटेक गावात झालेल्या MRGS व ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचारासाठी आम्ही मान्य BDO गट विकास अधिकारी शिरपूर यांच्याकडे मागील 6 महिन्यापासून विविध मागणी अर्ज केलेला होता, परंतु एकही चौकशी अजून झालेली नाही व आम्हाला अहवाल प्राप्त झालेला नाही. या मागण्यांसाठी आम्ही आज दिनांक 16/7 पासून अमरण उपोषणाला बसत आहेत. मी स्वप्नील सुधाकर जाधव, प्रदीप रामदास जाधव, योगराज रामदास जाधव व भोरटेक ग्रामस्थ आम्ही उपोषणास बसत आहोत.
तुमचा उपोषणाचा कालावधी जोपर्यंत तुम्हाला अहवाल संपूर्ण या तुम्ही मागणी केलेला मिळत नाही तोपर्यंत तुमचं उपोषण हे सुरूच राहणार आहे?
हो, जोपर्यंत संपूर्ण चौकशी अहवाल आम्हाला प्राप्त होत नाही व राहिलेल्या चौकशांचे राहिलेल्या दुसऱ्या अर्जांच्या चौकशीचे आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आमचे उपोषण कायम राहणार आहे.
तुम्हाला आश्वासन मिळालं तरी चालणार आहे?
आश्वासन नाही, कार्यवाही झाली पाहिजे. अहवाल आता गोठ्यांची चौकशी झालेली आहे परंतु अहवाल नाही आणि रस्त्यांची चौकशी झालेली नाही. तर गोठ्यांचा अहवाल देतो देतो 15 दिवसापासून अधिकारी टाळाटाळ करत आहेत व रस्त्यांच्या चौकशीसाठी अधिकाऱ्यांवर कोणाचा दबाव आहे हे समजून येत नाही व त्या कारणामुळे अधिकारी चौकशीसाठी गावात येत नाहीत. या कारणास्तव आम्हाला उपोषणात बसावे लागले.